अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या शनिवार आहे. शनी हा हनुमानांचा आणि शनींचा वार आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक वाराला कुठल्या नाही कुठल्या देवाचं महत्त्व आहे. तसं शनिवारी हनुमानाला आणि मारुतीला खूप महत्त्व आहे. आणि ह्या शनिवारी आपण काही उपाय सेवा केले तर आपल्या घरामधले दरिद्रता, गरिबी, दुःख, संकट, आजारपण हे सगळं निघून जाईल. हा उपाय जो मी सांगणार आहे हा उपाय बघा कशा कशासाठी आहे. आपल्या घरात वारंवार भांडणं होत असतील, कलह निर्माण होत असेल, पैसा टिकत नसेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, किती दिवस औषध उपचार करून बरं न झालेली व्यक्ती खूप दिवस आजारी असेल, मुलं हट्टीपणा करत असतील, मुलांना व्यसन लागलं असेल, नवऱ्याला व्यसन लागलं असेल, ह्या सगळ्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या शनिवार आहे आणि शनिवारीच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्यानंतर आपल्या आयुष्यात नक्कीच बदल घडून येतील. पहिला उपाय जो आहे तो नवरा बायकोंच्यात सतत भांडणं होत असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, नवरा बायकोवरती संशय घेत असेल किंवा बायको नवऱ्यावरती संशय घेत असेल, पैसे कमी असतील, नवऱ्याचा पगार कमी असेल, त्यामुळे बायको नवऱ्याला चिडचिड करत असेल, अशा काही ना काही गोष्टी नवरा बायकोंच्यात होऊन भांडणं होत असतील. क्षुल्लक क्षुल्लक कारणापासून भांडणं होऊन वाढून वाढून ती भांडणं खूप मोठी होत असतात. तर ही भांडणं मिटण्यासाठी, नवरा बायकोंच्यात प्रेम वाढण्यासाठी, नवरा बायकोंच्यात गोडवा निर्माण होण्यासाठी आपल्याला जो उपाय करायचा आहे तो उद्या खडे मीठ, मीठ जे आहे ते एका आपली जी मातीची पंती आहे त्या पंतीमध्ये थोडं खडे मीठ टाकायचं आणि हे खडे मीठ आपल्या बेडरूममध्ये नवरा बायको जिथे झोपतात त्या बेडखाली ठेवायचं. हे शनिवारी संध्याकाळी ठेवायचं आणि पुढच्या शनिवारी हे मीठ काढायचं त्या पंतीमधलं, त्या मिठाला हात न लावता ते डायरेक्ट बेसिनमध्ये टाकायचं किंवा डस्टबिनमध्ये टाकायचं आणि दुसरं मीठ पुढच्या शनिवारी संध्याकाळी परत खडे मीठ घालायचं आणि ती पंती आपल्या बेडखाली ठेवायची, नवरा बायको जिथं आपण झोपतो त्या. असं 3 शनिवारी तुम्हाला हे करायचं आहे. हे 3 शनिवार म्हणजे 21 दिवस झाले. आजच्या उद्या शनिवार ठेवायचं, पुढच्या शनिवार बदलायचं, पुढच्या शनिवारी काढायचं, त्याच्या पुढच्या शनिवार ठेवायचं, असं 3 शनिवारी करायचं आणि 21 दिवस हा उपाय केल्यानंतर तुमच्या नवरा बायकोंच्यात प्रेम वाढेल, तुमच्या दोघांच्यातले कलह बंद होतील, भांडणं बंद होतील, तुमच्या आयुष्यात दोघांच्या संसार सुखाचा होईल. हा पहिला उपाय. दुसरा उपाय बघा, आपल्या घरामध्ये खूप दिवस झाले एखादी व्यक्ती आजारी, खूप दवाखाने केले, खूप औषधं केली, तर ती व्यक्ती आजारातून बरीच होत नाही. अशा व्यक्तीसाठी एका मातीच्या पंतीमध्ये तुम्ही खडेमीठ ठेवायचं आणि हे खडेमीठ जे आहे ते ती व्यक्ती आजारी जिथं झोपलेली असेल, बेडवर झोपली असेल तर त्या बेडखाली ठेवायचं समजा बेडवरती झोपली नसेल, खाली झोपली असेल तर त्या व्यक्तीच्या उशाला ठेवायचं. शनिवारपासून उद्यापासून हा उपाय करायचा. संध्याकाळी उद्या ठेवायचं, रविवारी ते मीठ डस्टबिनमध्ये किंवा बेसिनमध्ये टाकायचं. दुसऱ्या दिवशी परत त्यामध्ये संध्याकाळी खडे मीठ ठेवायचं, तिसऱ्या दिवशी ओतायचं. असं 21 दिवस करायचं. हे मीठ दुसऱ्या दिवशी ओतत असताना त्याला मीठ हातामध्ये घ्यायचं नाही, डायरेक्ट ती पंती पालती डस्टबिनमध्ये किंवा बेसिनमध्ये करायची. हा दुसरा उपाय. तिसरा उपाय बघा, मुलं व्यसनाधीन आहेत, नवरा व्यसनाधीन आहे, मुलं हट्टीपणा करतात, नवरा हट्टीपणा करतो, घरातले कोण नाही कोण व्यक्ती हट्टीपणा करत असेल, चिडचिडपणा करत असेल, छोट्या छोट्या कारणावरून त्या व्यक्तीला राग येत असेल, चिडचिडपणा करत असेल, तर प्रत्येकानं आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 4 खडे मीठ 4 दाणे खडे मिठाचे टाकायचे. त्यामुळं तुमच्या शरीरामध्ये पॉझिटिव्हिटी येऊन nakaratmakata सगळी निघून जाऊन तुमचा हट्टीपणा, व्यसनाधीनपणा कमी होतो. चौथा जो उपाय तो तुम्ही <clears throat> काय करायचं, तुमच्या घरामध्ये तुम्ही एक डिश घ्यायची, एका डिशमध्ये तुम्ही खडे मीठ ठेवायचं. ह्या खडे मिठावरती संपूर्ण डिश भरून खडे मीठ घ्यायचं आणि त्याला खडे मीठच लागणार. हा उपाय शुक्रवारी संध्याकाळी किंवा शुक्रवारी सकाळी करायचा. संपूर्ण डिश भरून खडे मीठ घ्यायचं, त्यावरती अखंड 2 लवंग ठेवायच्या आणि त्यावरती मातीची पंती ठेवायची. त्या पंतीमध्ये शुद्ध गाईचा तुपाचा दिवा ठेवायचा. बघा, मीठ हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, कारण समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा उगम झाला, तसं मीठ हे समुद्रातून तयार झालेलं आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला मीठ हे खूप प्रिय आहे आणि त्यामुळे मिठाचा हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, तुमच्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, पैशाची भरभराट होण्यासाठी, आलेला पैसा टिकण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्या मिठावरती 2 लवंगा, त्यावरती एक पंती ठेवायची, त्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप ठेवायचं. शुद्ध गाईचं तूप सुद्धा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जर लावला तर त्याचा जे धूप दिवा लावलेला तो दिव्याचं सगळ्या लहरी सगळ्या आपल्या घरामध्ये पसरतात आणि त्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची वाढ होते. तर त्यामध्ये 2 वातीची एक वात करायची, त्यामध्ये वेलची अखंड टाकायच्या आणि तो दिवा माती खडे मिठावरती लवंग ठेवले त्याच्यावरती तो दिवा समोर ठेवायचा. तर हा दिवा जो आहे हा दिवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी सकाळी लावायचा, संध्याकाळी प्रज्वलित राहिलेला संध्याकाळी करायचा. दुसऱ्या दिवशी खडे मीठ जे आहे ते शनिवारी तुम्ही एखाद्या मोकळ्या काचेच्या बरणीमध्ये ते टाकायचं आणि दुसरं विकत वापरलेलं मीठ नाही, विकत आणून त्यामध्ये दुसरं मीठ भरून बरणी ठेवायची. वेलची आपण लवंग त्यामध्येच टाकायची आणि वेलची ज्या दिव्यामधल्या आहेत त्या तुम्ही तुळशीमध्ये पुरायच्या आणि निर्माल्यामध्ये वाट टाकून सोडायची. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्की प्रसन्न होईल. हे छोटे छोटे उपाय जे आहेत हे मी वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आणि <clears throat> तुम्हाला अगदी मनापासून सांगते, आपण जे उपाय करतो हे मनापासून शंका न ठेवता केले तर आपल्याला त्याचं निश्चित फळ मिळत असतं. म्हणून हा उपाय तुम्ही 100% करा. ह्यातून तुमच्या घरामधले सगळे दोष निघून जातील, निगेटिव्हिटी निघून जाईल, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येईल. तर अशा पद्धतीनं हे छोटे छोटे उपाय सगळ्यांनी करून सगळ्यांचं आयुष्य बदलू दे, सगळ्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडू दे. आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.